गेल्या 3-4 दिवसांपासून vidharbhaतील हवामानातील बदलामुळे तापमानात मोठी घट झाली आहे. हवामान विभागानं nagpurसह vidharbhaतील सर्वच जिल्ह्यात पावसाचा इशारा दिला होता. त्यानुसार गेल्या 3 दिवसांपासून वातावरणात बदल पाहायला मिळत आहे. साधारणतः मार्च महिन्यापासून nagpurसह vidharbhaत तापमानात वाढ होण्यास सुरुवात होत आहे. मात्र यंदा चित्र वेगळं आहे. मार्च महिन्याच्या मध्यातच हवेत गारवा निर्माण झाला असून तापमानात घसरण पाहायला मिळाली. nagpurात मंगळवारी सकाळी आकाशात ढग दाटून आले आणि दमदार अवकाळी पाऊस झाला. तर nagpur जिल्ह्याच्या अनेक भागात पावसासह गारपीट देखील झाली. त्यामुळे तापमानात घसरण झाली. nagpurात काही तासातच 11.4 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. तर बुधवारी किमान तापमान घसरून 17.2 अंश सेल्सिअसपर्यंत आले. तर wardha जिल्ह्यात 13 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. तर सरासरी किमान तापमानापेक्षा घसरण पाहायला मिळाली. इकडे चंद्रपूर जिल्ह्यात किमान तापमान 15.6 अंश सेल्सिअसपर्यंत घसरले. तर 17.8 मिमी पावसाची नोंद करण्यात आली. गोंदिया जिल्ह्यात देखील किमान तापमान 16.5 अंश सेल्सिअसपर्यंत घसरले. मात्र या अवकाळी पावसानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय.